कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत बोर्डा टोल नाका येथे स्थानिक गुन्हे शाखा पोलिसांनी नाकाबंदी करून अवैध गोवंश वाहतूक करणाऱ्याला ट्रकला पकडून 10 जनावरांची सुटका करून 12 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त केला आहे. पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार स्थानिक गुन्हे शाखा Nagpur ग्रामीण पोलीस सोमवारला कन्हान पोलीस स्टेशन परिसरात पेट्रोलिंग करीत असताना गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की बोर्डा टोल नाका येथे काही इसम विनापरवाना व अवैधरित्या जनावरांना निर्दयतेने कोंबून वाहतूक करीत आहेत. अशा मिळालेल्या माहितीवरून स्थानिक गुन्हे शाखेच्या पोलिसांनी घटनास्थळी नाकाबंदी केली असता आयशर ट्रक क्रमांक MH 48 CQ 5808 हे संशयित वाहन मिळून आल्याने पोलिसांनी वाहनाजवळ जाऊन पाहणी केली असता सदर वाहनात आरोपी नामे शिवसागर मिश्रा, आरोपी नंबर 2 रामभरोसे यादव यांनी गोवंश जनावरांना अत्यंत क्रूर व निर्दयतेने वाहनात डांबून दोरीने पाय व तोंड बांधून चारा पाण्याची सोय न करता दाटीवाटीने अपुऱ्या जागेत कोंबून कत्तलीसाठी अवैधरित्या घेऊन जाताना मिळून आले. पोलिसांनी 2 आरोपींना ताब्यात घेऊन त्यांच्याजवळून 10 गोवंश किंमत 2 लाख रुपये, आयशर ट्रक वाहन किंमत 10 लाख रुपये असा एकूण 12 लाख रुपयाचा मुद्देमाल जप्त करून 10 गोवंश जनावरांना गोशाळेत जमा करून 2 आरोपी विरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आला आहे. Maharashtra TV 24 news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
हमारी कुरियर सेवाएं सिर्फ आपके लिए। Fast track courier and cargo service, देश विदेश पार्सल भेजने का एकमात्र स्थान। हमारी सेवाएं कुरियर, पार्सल, मेडिसिन, घर सामान, luggage, sweets packages, mobile, laptop, computer, सभी प्रकार के इलेक्ट्रॉनिक्स पार्सल्स, टू व्हीलर गाड़ी, ये सारी सेवाएं सिर्फ उपलब्ध हैं हमारे fast track courier and cargo service में।